राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त अ, या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके आज आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी तीनशेव्या जयंतीनिमित्त पूर्ण महाराष्ट्र आपण पिंजून काढलेला आहे. जागोजागी आपला सत्कार होत आहे. या ठिकाणी बारामती असेल, जालना असेल, बीडमध्ये, अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर या ठिकाणी आपण आलेले आहेत. काय सांगायचे?
अहिल्यादेवी होळकरांचा हा जयंती महोत्सव साजरा होतोय. हे गावगाड्यातल्या डोंगराच्या कुशीला राहणाऱ्या काबाड कष्ट करणाऱ्या माणसांच्या मनामध्ये आपल्याही घरात एक मातोश्री अहिल्यादेवी होळकर जन्माला आल्या होत्या आणि त्यांनी अशा पद्धतीचं कार्य केलेलं होतं. हे ऊर्जास्रोत, हा ऊर्जास्रोत त्यांच्या मनामध्ये आणि त्यांच्या एकूण आचरणामध्ये या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रभरामध्ये एक चैतन्याचं वातावरण आहे. प्रत्येक ठिकाणी लोकांच्या मनामध्ये एक उत्साहाची भावना आहे.
अ, तुमची गाडी फोडली पण समाज बांधवांनी, ओबीसी बांधवांना फॉर्च्युनर गाडी आपल्याला भेट दिलेली आहे. काय सांगायचे?
हे बघा, ज्या नांदेड जिल्ह्यामध्ये लोहा कंधार तालुक्यामध्ये ज्या गावामध्ये काही समाजकंटकांनी आमची गाडी फोडली, त्याचवेळी त्या परिसरातल्या सगळ्या धनगर बांधवांनी, ओबीसी बांधवांनी एकत्रित येत हाकेसर आम्ही तुम्हाला नवीन गाडी घेऊन देणार हा संकल्प केला होता. आणि हा संकल्प केल्यानंतर आत्ता काही दिवसापूर्वी परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड तालुक्यातल्या राणी सावरगाव येथे जवळजवळ पाच ते सहा तालुक्यातल्या लोकांनी काही रक्कम जमा करून, डाऊन पेमेंट करून, बँकेचं लोन करून ही गाडी मला रितसर हलग्यांच्या तालावर, ढोलांच्या निनादात आणि भंडाऱ्याच्या उधळणीत ही गाडी मला भेट दिली. आणि काही लोकांच्या पोटामध्ये मात्र पोटशूळ उठला, कारण ओबीसीचा कार्यकर्ता, ओबीसीचा आंदोलक, एक धनगराचा पोरगा फॉर्च्युनर फॉर्च्युनर घेऊन दिली त्यांना. हे खरं तर त्यांना त्यांच्या पोटामध्ये पोटशूळ उठला आणि त्या दिवसापासून मला या महाराष्ट्रामध्ये बदनाम करण्याचा प्रयत्न या लोकांनी सुरू केलेला आहे.
अजितदादा पवार यांनी तुमच्यावर आरोप केलेले आहेत, तर काय आरोप आहेत तुमचे?
हे बघा, अजितदादा पवार गेल्या वीस वर्षापासून अर्थ खात्यावर आहे आणि अर्थ खात्यावर काम करत असताना या गावगाड्यातल्या ओबीसींना, भटक्या विमुक्तांना, दीनदलिताला बजेट देत नाही, पैसे देत नाही, त्यांच्या सामाजिक न्यायाच्या योजनांना पैसे देत नाही. म्हणून या महाराष्ट्रामध्ये आज अजितदादांच्या विरोधामध्ये आवाज उठवला आहे. याच्यावर जर निर्णय नाही झाला तर इथल्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये सुद्धा आम्ही आंदोलन करायला मागं पुढं पाहणार नाही.
महायुतीला तुम्ही शंभर टक्के सपोर्ट केलेला आहे, मग अजितदादालाच अं, नेमकं का या ठिकाणी आरोप करताय?
महायुती, कारण अजितदादा अर्थ खात्याचे मंत्री आहेत, अजितदादांच्या हातात बजेट आहे. महाज्योतीची मुलं तिथं बजेट मागायला गेली की त्यांनी त्यांचा अपमान केलेला आहे. आमच्या बहुजनांच्या भटक्यांच्या महामंडळांना पैसे न देऊन आम्हाला तुच्छ लेखलेलं आहे, आम्हाला वेगळी वागणूक दिलेली आहे. म्हणून अजितदादा हा नेहमी सत्तेमध्ये बसणारा, तत्वशून्य, नेहमी सत्ताधाऱ्यांच्या बाजूला जाणारा माणूस आहे. म्हणून आम्ही त्यांच्यावरती आज बोलत आहोत. जर याच्यावरती जर नाही पर्याय निघाला तर आम्ही इथल्या सर्व सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये बोलणार आहोत. काय आम्ही आम्ही आमच्या गावगाड्यातल्या वाड्या वस्त्यावरच्या तांड्यावरच्या हरेक जातीच्या माणसाने तुम्हाला मतदान केलं, ही चूक केली.
चूक केली का? तुम्ही आम्हाला आज आमच्याकडे दुजाभावानं पाहताय, त्यामुळं हा सवाल आम्ही इथल्या सत्ताधाऱ्यांना विचारू.
अजितदादा पवार आणि त्यांची पूर्ण टीम आपल्यावर चिखलफेक सध्या करत आहे.
फरक पडणार नाही. ज्यावेळी आपण पुढं चालत असतो त्यावेळी कुत्री, मांजरं, चिलटं, माश्या ही गावगाड्यातली जेवढी जात असताना जेवढी आडवं येतात, भुंकतात, कोण काय म्हणतं, कोण काय म्हणतं, कोण शिंतोडे उडवतं, याच्याकडे बघत बसलो तर या माझ्या गावगाड्यातल्या ओबीसीची, विजयंतीची, एस बी सीची हक्क अधिकाराची लढाई मी कशी लढेल? हे चिल्लर माणसं आहेत, ह्यांच्याकडे बघायला मला वेळच नाही. त्यांनी आरोप केल्यानंतर मी जवळजवळ दोन ते तीन जिल्ह्यामध्ये रॅली केलेल्या आहेत, सभा घेतलेल्या आहेत, मिटिंगा घेतलेल्या आहेत. मला अडवण्याची भाषा केली गेली, तुला फिरू देत नाही म्हटले. वाघ एकटा फिरतो, एकटा.
ओबीसी
आज बीड जिल्ह्यात आहे, आज बीड जिल्ह्यात आहे. काल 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 पुणे जिल्ह्यात होतो, परवा दिवशी पुणे जिल्ह्यात होतो, काल पुण्यात होतो, अहिल्यादेवी नगरमध्ये होतो, जालन्यामध्ये होतो, आज बीडमध्ये आहे, उद्या गोपीनाथ गडावर आहे. महाराष्ट्रात रस्त्यावरनं फिरतोय, आबाळातनं नाही. त्यामुळं आम्हाला कुणी धमकी द्यायच्या भानगडीत पडायचं नाही.
ओबीसीच्या न्यायासाठी आपण माळेगाव ते मुंबई लॉंग मार्च काढणार आहेत.
माळेगाव ती मुंबई अठरा पगड जातीचा लॉंग मार्च असेल. गावगाड्यातल्या माणसांच्या बलुत्या आलुत्याच्या भटक्यांच्या केसाला जर धक्का लागला तर लक्ष्मण हाके पहिल्यांदा तिथं छातीची ढाल करून उभा असेल.
शेवटचा प्रश्न आहे, अजितदादा पवार यांना काय सवाल असेल?
अजितदादा पवारांना बाद झाली तुमची नौटंकी, बाद झाली तुमची कारखानदारी, बाद झालं तुम्ही आमच्या माणसांना टार्गेट करणं. इथून पुढं आम्ही ठरवू ती दिशा, आम्ही ठरवू ते तोरण आणि आम्ही ठरवू ते धोरण. हेच आमचा इशारा या अजितदादा पवारांना असेल.
बघा, या ठिकाणी ओबीसी नेते लक्ष्मणदादा हाके यांनी या ठिकाणी घाटनांदूर या ठिकाणी त्यांनी जयंतीला उपस्थिती दर्शवलेली आहे आणि आम्ही सांगाल तेच धोरण आणि आम्ही बांधाल तेच तोरण या ठिकाणी निश्चित होईल असं या ठिकाणी लक्ष्मण हाके सांगत आहेत. कॅमेरामॅन दत्तासह Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.